मित्रांनो, marathi ऋतू कोणते किंवा नेमके आपले 6 ऋतू कोणते हा प्रश्न विचारला की कशी गुगली जाते बघायची तुम्हाला. चला, marathi 6 ऋतू कोणते रे?
तीनच माहिती आहेत. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा.
पावसाळा, तीनच माहिती आहेत.
तीनच माहिती आहेत.
हा बरं, पुढे वसंत, हेमंत, श्रीकांत.
वसंत एक आणि नाही, हेमंत नाही, वसंत, वसंत
6 marathi ऋतू कोणते?
सहा नाही माहिती, तिलाच माहिती.
कोणते?
हिवाळा, पावसाळा, उन्हाळा.
हिवाळा, पावसाळा, उन्हाळा नाही रे. वसंतच्या पुढचा कोण आठवतच नाही. वसंत बेंचवर बसायचा का तुझ्या?
मित्र होता दहावीचा.
हो ना, दहावीचा मित्र होता म्हणून वसंत तेवढा लक्षात आहे. तुझा कुठला मित्र नव्हता ज्याचं असं ऋतूवरनं नाव होतं?
नाही नाही
नाही, कोणीच नाही.
नाही कोण नाही.
तुला माहिती आहेत marathi ऋतू? नाही. तू सगळ्यात मागे आहेस, पुढे ये ना, सगळ्यात पुढे ये. कसले त्याचे बूट बघा, एवढे खिळे का मारून घेतले स्वतःच? ठाकूर असे खिळ्यांचे बूट घालायचा,
हात नव्हते त्याला.
हात नव्हते मग बुटालाच खिळे टोकून घेतले होते त्याने. बरं मला सांग, marathi ऋतू कोणते?
नाही माहिती.
नाही माहिती, एकही नाही माहिती.
वसंतच माहिती आहे, त्यांनी सांगितलं ना.
त्याला पण हा, तो पण तुझा मित्र होता दहावीत.
हा, तो बाजूलाच बसायचा म्हणजे.
आम्ही बाजूला बाजूला बसायचो.
वसंत ऋतू, अजून कुठलाच ऋतू कुणाला आठवत नाहीये? वर्षा बरोबर, अजून शरद, ग्रीष्म, अजून वसंत, वर्षा, ग्रीष्म, शरद.
शरद, अजून ग्रीष्म झालं ना.
अरे वा, परत ग्रीष्म, ग्रीष्म 1, ग्रीष्म 2,
अजून नाही आठवत.
हेमंत आणि शेवटचा मी सांगू नक्की? शिशिर. शिशिर बरोबर नावं सांगितली आता, परत सांग मला.
हेमंत, वसंत, शिशिर, ग्रीष्म, वर्षा,
शरद.
शरद.
शरद. खूप खूप धन्यवाद.